पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांसाठी निघाला सुधारित पेन्शन जी आर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येईल, परंतु आपल्याला लगेच सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन निवृत्तीवेतन योजना लागू. पहा यू पी एस विषयी सविस्तर माहिती. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार अनुज्ञेय असलेली जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निव सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत शिफारस अहवाल शासनास सादर करण्यासाठी सेवानिवृत्ती भाप्रसे अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आली होती. समितीने सादर केलेल्या अहवालातील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसंदर्भातील शिफारशीबाबत चर्चा करून सर्व संबंधितांच्या सहमतीने निश्चित करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्याचबरोबर केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्तीवेतन योजना चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली असून प्रस्तुत योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंदर्भातील प्रस्ताव विचाराधीन असून त्या अनुषंगाने त्या शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक एक तीन दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली आहे. केंद्र सरकारने दिन चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना युनिफाईड पेन्शन स्कीम शासकीय कर्मचाऱ्यांना जशी तशी लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू के असलेल्या कर्मचारी यांना वरील दोन्ही योजनेमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्यास मुभा राहील. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी ह्या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळचा online on time one time pay option विकल्प दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या वरीलप्रमाणे विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यास सदर विकल्पाचा फेरविचार करून ज्यांना केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर ह्या त्या संदर्भातील विकल्प दिनांक एकतीस तीन दोन हजार सत्तावीसपर्यंत किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना युनिफाईड पेन्शन स्कीम संदर्भातील निग निर्गमित होणाऱ्या तपशिलावर मार्गदर्शक सूचनेमध्ये विकल्पाची निवड करण्याचा नमूद दिनांक यापैकी जो अगोदरचा दिनांक असेल तोपर्यंत फक्त एकदाच देण्याची मुभा राहील. तदनंतर राष्ट् सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिलेला विकल्प कोणत्याही कारणास्तव बदलता येणार नाही. केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनामध्ये वेळोवेळी होणारे बदल किंवा त्या अनुषंगाने घेतलेले निर्णय राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेस आपोआप लागू होणार नाहीत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आखा आराखड्यामध्ये भविष्यात कोणताही बदल करण्यात येणार नाही. व वरील दोन्ही योजनांमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत निवृत्तीवेतन योजना आपोआप लागू राहील. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अटी व शर्ती विहित करणे, योजनेची अंमलबजावणी करणे, योजनेचे नियम व कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने उचित कार्यवाही स्वतंत्रपणे करण्यात येईल. शासन असाही निर्णय घेत आहे की मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीोत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अनुदानित अशासकीय विद्या महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठांमधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्तप्रमाणे अटीची पूर्तता करीत असतील अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाचला च्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या पत्र परंतु अन्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनाही लागू राहतील. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ठळक वैशिष्ट्ये. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारशीतले तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांना जर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वा वाढ मिळेल. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येत आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या या शासन निर्णयापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच सेवा निवृत्तीपश्चात वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्ती सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत अनुदान असलेल्या वार्षिक ॲन्युअली ॲन्युइटीमधील लाभ लागू राहतील. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्तीवेतनधारकास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुदेय राहील. योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदांनी प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी वर्गणीशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदांनी अंशदान भरलेले नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. कर्मचाऱ्यांची ज्या कालावधीचे अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेली नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास ते तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना ह्यापुढे निवृत्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत असलेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रयोजनार्थ रक्कम काढण्यास मुभा असणार नाही. तसेच सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची ह्यापूर्वी काढलेली रक्कम दहा टक्के व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात अनुज्ञेय ठरेल. कर्मचाऱ्यांची वीस वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झाली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाची पन्नास टक्के निवृत्तीवेतन अनुज्ञेय करण्यात येईल. कर्मचाऱ्यांची वीस वर्षापेक्षा किंवा दहा वर्षापेक्षा जास्त सेवा होऊन नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन अनुज्ञेय करण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत स्तर एकमध्ये जमा असलेल्या अंशदानाची रक्कम गुंतवणुकीचा विकल्प निवडण्याची दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाने देण्यात आलेली सुविधा या योजनेअंतर्गत उपलब्ध असणार नाही. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना ह्या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहतील. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किमान दहा वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यावर किमान निवृत्तीवेतन सात हजार पाचशे इतके राहील. दहा वर्षापेक्षा कमी सेवा असल्यास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. राज्य शासकीय कर्मचारी व्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही पार पडल्यावर तसेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसमवेत अन्य कर्मचाऱ्यांसंदर्भाने सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधून दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी व नंतर सेवानिवृत्त झाले आहेत व होणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांकडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत किंवा राष्ट् सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. सदर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमध्ये त्यांचे अंशदान अद्ययावत भरणा केलेले असणे आवश्यक राहील. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्याला त्याच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर ॲन्युइटी सर्व्हिस प्रॉव्हायडर कडून प्राप्त होणारे चाळीस टक्के वार्षिकीमधून प्राप्त होणारा परतावा शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय ठरेल. त्या संदर्भाने ह्या योजनेच्या अटी शर्ती विहित करून त्या संदर्भातील कार्यपद्धती पी एफ आर डी एच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. शासन निर्णय पाहूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना यू पी एस लागू, वीस नऊ दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. शासन निर्णयाचा संकेतांक क्रमांक दिलेला आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्याला लगेच मिळत राहतील.